विजेत्या बैलगाडी मालकाचं सनीचं हार्दिक अभिनंदन.
सुटला चौतीस सुटला या मैदानातला आणि चौतीस मध्ये लढत चालू आहे. तिघात सुंदर अशी लढत चालू आहे, परंतु शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? जो जीता वही सिकंदर.
आता सुंदर गाडी पळाली बावीस अकरा सोन्या आणि रुद्राच्या या रुद्रा बैलाचे मालक रुद्रा बैलाच्या मालकीन दिविशा रवींद्र आंग्रे आंग्रेवाडी पुणे यांच्या या ठिकाणी सनीडर उरळीकरांना पाचशे रुपयाचं बक्षीस झालं आणि समालोचन करताना पाचशेच बक्षाला आपलं मनपूर्वक धन्यवाद. आताच द्या, देऊ का? गट क्रमांक चौतीसचा निकाल, चौतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून धावली गाडी तुळजाई प्रसन्न विरवडे ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. गाडी सेमीला पात्र आहे.